Once more! Once more! Once more!
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त. आजपासून आपण बाप्पाची सिरीज जे आहे ते चालू केलेलं आहे मित्रांनो, म्हणजेच Ganapati Bappa Part 1 हा आज व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लागणारे फोटोज, इमेजेस आणि मटेरियल, सॉन्ग, बीटमार्क जो आहे तो टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल मित्रांनो. आपले टेलिग्राम चॅनलचं नाव आहे, तिथे सर्च केल्यानंतर भेटून जाईल Vedant Editing, नाही तर इथे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली त्याची लिंक भेटून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा अलाइट मोशन ओपन करून घ्यायचे, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन केलेलं भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतरनं आता काय करायचं आहे, मी जो प्रोजेक्ट दिलेला आहे तुम्हाला तो ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. तो ॲड केल्यानंतरनं बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला प्रोजेक्ट आहे मित्रांनो. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, आता इथे 0.28च्या बीटवरती येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून गणपती बाप्पाचा जो फोटो आहे मित्रांनो, इमेज, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना 2.13च्या बीटला येऊन या ऑप्शनवरती क्लिक करून तिथपर्यंत स्प्लिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आणखी एकदा प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून दुसरा इमेज जो आहे तो ॲड करायचा आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटवरती जायचं आहे. त्यानंतर ना या ऑप्शनवरती क्लिक करून तिथपर्यंतच वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, ही जी छोटीशी बीट आहे मित्रांनो ते सोडायची. आता 4.27च्या बीटला येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून पुढचा इमेज ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे इथपर्यंत स्प्लिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे 6.13च्या बीटला येऊन इथे सुद्धा प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून इमेज ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर पुढच्या बीटवरती येऊन तितकीच इमेज ॲड करायचं, बाकीचे इमेज स्प्लिट करून डिलीट मारून टाकायचे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, 8 सेकंद 8.28 सेकंदच्या बीटवरती येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करून पुढचा इमेज जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. पुढच्या बीटवरती जाऊन या ऑप्शनवरती क्लिक करून तिथपर्यंतच वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना सर ते एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करायचा आहे. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता पुढचा जो इमेज आहे तो ॲड करून या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या डबलदा क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना एक्स्ट्रा पार्ट जो उरलेला आहे मित्रांनो तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर ना ही छोटीशी बीट आहे ती खुली सोडायची. त्यानंतर ना 12.28च्या बीटला येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता पुढचा फोटो ॲड करायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती येऊन एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून टाकायचा आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आणखी एक इमेज ॲड करायचं आहे. त्यानंतर ना एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून टाकायचा आहे. तर आता काय करायचं आहे, सगळे इमेजेस ॲड करून झालेले आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आता काय करायचं आहे, इथे लास्टला येऊन इथे 1 नंबरचं जे म्हणजे इथे 16.13चे जे म्हणजे एकदम खाली स्क्रोल करून इथे शेक इफेक्ट बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्सवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करायचे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, हे कॉपी केल्या केल्या अशा प्रकारे डिलीट मारून टाकायचे ती लेअर. त्यानंतर ना आता काय करायचं इथे 1.15वरती येऊन इथे जी लेअर आहे त्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्सवरती जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचं आहे. त्यानंतर ना पेस्ट इफेक्ट केल्या केल्या आता काय करायचं आहे, या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं, खाली स्क्रोल करून इथे ब्राईटनेस और कॉन्ट्रास्ट हा इफेक्ट जो आहे तो मी लॉक केलेला आहे, तो अनलॉक करायचा आहे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो ब्राईटनेस जो आहे तो वाढलेला आहे. त्यानंतर ना एक बीट म्हणजे एक लेअर तसंच सोडायचे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती क्लिक करून येऊन अशाच प्रकारे इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. त्यानंतर ना आणखी एक लेअर सोडून तसंच दुसऱ्या लेअरवरती ॲड करायचे. त्यानंतर ना ही एक लेअर सोडून म्हणजे एक आड एक लेअर ॲड म्हणजे एक लेअर सोडून दुसऱ्या लेअरला ॲड करायचं आहे मित्रांनो. तर लास्टची जी लेअर आहे त्याला ॲड करायचं नाही. तर व्हिडिओच्या एंडला येऊन एंडचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर ना डिलीट मारून टाकायचं आहे मित्रांनो ही लेअर. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, आता इथे 2 नंबरच्या 3 सेकंद 15 से म्हणजे 3.15 सेकंदवरती येऊन या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. त्यानंतर ना 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. आता जिथे जिथे म्हणजे इफेक्ट्स पेस्ट करायचे राहिले होते आपण एक आड एक इफेक्ट्स पेस्ट केले ते आता जिथे जिथे राहिले तिथे तिथे म्हणजे पेस्ट करून टाकायचे.
तर आता बघू शकता पेस्ट केलेलं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं, इथे स्टार्ट लिहून प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. सॉरी, शेपमध्ये जायचं आहे. 2 नंबरचा जो शेप आहे रेक्टँगलचा तो ॲड करून व्हिडिओच्या एंडपर्यंत ओढवायचा आहे. 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन शॅडो इफेक्ट्स सिलेक्ट करायचे. त्यानंतर ना अशा प्रकारे सेट करून घ्यायचे. थोडंसं शॅडो दिसायला पाहिजे मित्रांनो खाली एवढंच. त्यानंतर ना इथे खाली इथे बघू शकता व्हाईट कलरचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करून मधल्यावरती यायचं आहे, ट्रान्सपरंट बनवून टाकायचं मित्रांनो अशा प्रकारे. त्यानंतर ना इझिली होऊन जाईल मित्रांनो. तर आणखी थोडं शॅडो ॲड करतो मित्रांनो मी. तर बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ना आता स्टार्टला येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करून टेक्स्टमध्ये जाऊन तुम्हाला कोणते इमोजीस ॲड करायचे. त्यानंतर ना इथे मध्ये ॲड करायचं आहे मित्रांनो, या 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला एक फोंट दिलेला आहे, तो iOS 16चा, तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन म्हणजे पिन कमेंट्समध्ये भेटून जाईल. त्यानंतर कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ट्रान्सपरंट बनवायचा आहे कलर. त्यानंतर ना व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवायचं आहे यालासुद्धा. त्यानंतर ना खाली खेचून घ्यायचं आहे अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मी हे घेतो. तर आलेला बघू शकता. त्यानंतर ना आपल्या आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करायचा, आणखी एक व्हिडिओ एंडपर्यंत वाढवून 3 डॉटवरती क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करून एडिट शेपवरती क्लिक करून रेडियस जो आहे तो 0 करायचा आहे. Border and shadow stroke add करून एक व्हाईट कलरचा स्ट्रोक ॲड करायचं. त्यानंतर ना इथे 8 करायचं स्ट्रोक जो आहे तो. त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन कलर ब्लॉक करायचं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, पहिली जी लेअर आहे त्या लेअरवरती येऊन ब्लेंडिंग अँड ऑप्सी वाढून ऑप्सी जे आहे ते मी कमी केलेले आहे ते वाढवून घ्यायचे. त्यानंतर ना आता या ग्रुपवरती यायचं आहे दुसऱ्या. त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन इथे ह्या ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना ब्लेंडिंग अँड ऑप्सीवरती जाऊन ऑप्सी याचे पण वाढवून घ्यायचे. त्यानंतर ना याच ग्रुपवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करायचे. आता जिथे जिथे आपण खुलं सोडलेलं आहे असं ग्रुप त्या म्हणजे 4.13 सेकंदवरती येऊन पेस्ट इफेक्ट्स पेस्ट लेअर करायचे. पुढच्या लेअरवरती जाऊन म्हणजे 4.27 सेकंदच्या लेअरवरती जाऊन एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो डिलीट मारून टाकायचे. त्यानंतर ना अशा प्रकारे खेचून बरोबर लेअरवरती घेऊन यायचं आहे. त्यानंतर ना अशा प्रकारेच पुढचे देखील म्हणजे उरलेले जे आहेत ना, तर अशा प्रकारे खेचून खाली घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता. त्यानंतर ना इथे आणखी एकदा 12.13 सेकंदच्या लेअरवरती येऊन पेस्ट लेअर करायचे. याचासुद्धा एक्स्ट्रा पार्ट कट करून यालासुद्धा खाली घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर आता सर्वात पहिल्यांदा स्टार्टला येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करून आपले एक लोगो ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, लोगो बिगो ॲड केलेला आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.